नमस्कार मित्रांनो, आपण पाळीव ससे पालन करतो. तुम्हाला आता मी माझ्याकडच्या सशांच्या काही जाती दाखवत आहे. बघा, पहिली जात आहे ही माझ्याकडे, ही डच जात आहे. ही ब्लॅक आणि व्हाईट अशी मिक्स असते, डोळे काळे असतात. बघू शकता मित्रांनो. ही जात आहे सोव्हिएत चिंचिला. ब्लॅक आईस व काही ससे सोव्हिएत चिंचिला जातीचे हे रेड आईसमधले असतात. बघू शकताय. आम्ही जे पिंजरे बनवले आहेत ना, ते आपण घरगुती पद्धतीने पिंजरे बनवले. बघा, हा पण डच जातीचा ससा आहे, ब्लॅक अँड व्हाईट असा. बघू शकता मित्रांनो. ही जात आहे न्यूझीलंड व्हाईट. ही पूर्ण अशी सफेद असते व डोळे हिचे लालसर असतात. यामध्ये काही ससे काळ्या डोळ्याचेही असतात. तुम्हाला अजून दाखवतो, आपल्याकडे ब्लॅक जाईंटमधलाही ससा आहे. तो पूर्णतः काळा असतो, त्याचे डोळे पण काळे असतात. हा मित्रांनो, हा आहे ब्लॅक जाईंट ससा. पूर्ण असा काळा असतो व डोळे आहे काळे असतात. मित्रांनो, हा जो ससा तुम्हाला दिसतोय हा काही गावठी ससा नाही आहे. ही जात आहे ग्रे जाईंट. हा लालसर तांबूस अशा कलरमधला असतो, पूर्ण असा लालसर तांबूस कलरमधला असतो. ह्याचे डोळेही काळे असतात. बघू शकता मित्रांनो, ही न्यूझीलंड व्हाईट जातीची मादी. बघा बघा, हा एक ससा आहे. हा गावठी नाही आहे, हा एक ग्रे जाईंट. ह्याच्यात आहे ब्लॅक जाईंट व न्यूझीलंड व्हाईट. मित्रांनो, आपण त्यांना पाणी पिण्यासाठी बघा ड्रिंकर लावले पाण्याचे. छोटी बॉटल आहे, या निप्पलद्वारे तसे पाणी पितात. आणि आम्ही जे पिंजरे बनवले आहेत ना, ते आपण आपल्या घरगुती पद्धतीने बनवले. बघा मित्रांनो, त्यांची साईज आहे. आपण मादी सशाला आपण साईज ठेवले 2 बाय 1.5चा असा एक बॉक्स बनवला आहे, त्यामध्ये सहजरित्या राहू शकते. बघा मित्रांनो, बघा, हिने पिल्लांना जन्म दिला होता. आज ही पिल्ले आपली 21 दिवसाची झाली आहे. बघा मित्रांनो, ही आहे 21 दिवसाची पिल्ले. बघा, खालची पिल्ले झोपली आहेत. इकडं आहे ग्रे डच. हिने ही पिल्लांना जन्म दिला होता. आज ही पण पिल्ले 22-23 दिवसाची पिल्ले झाली आहेत. बघू शकताय पिल्लं, बघा कशी ॲक्टिव्ह पिल्ले आहेत. इथे कसं आहे, जर कोणाला घरगुती पाळण्यासाठी ससे व सशाची लहान पिल्ले पाहिजे असतील तर तुम्ही दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. आपण जे ससे पालन करतो आहे ना, ते आपण एक कमी जागेत केलं आहे आणि आपल्या घरगुती पद्धतीने केलं आहे. खूप चांगला असा व्यवसायी होऊ शकतो हा, जर केला तर मनापासून, व दोन पैसे मिळवू शकतात या व्यवसायातून. कारण सशांच्या पिल्लांची मागणी व ससे मार्केटला खूप मोठ्या प्रमाणात मागणी आहे, डिमांड खूप आहे या सशांची. आपण यांना बागेमध्ये, घरात, हॉटेलवर शोपीससाठी पण ठेवू शकतो. बघा मित्रांनो.